महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे संपूर्ण बौद्धांच्या हाती देण्यात यावे, भारतीय बौद्ध महासभा शाखा हिमायतनगरच्या वतीने थेट राष्ट्रपतींना निवेदन. बुद्धगया येथे गेल्या वीस दिवसापासून बौद्ध भिक्खू व बौद्ध समाजाच्या वतीने महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आंदोलन सुरू आहे. या संपूर्ण देशामध्ये विविध जाती धर्म गुन्ह्या गोविंदाने नांदतात. ज्या त्या धर्माच्या अनुयायांचे त्या धर्माच्या धार्मिक स्थळांवर श्रद्धा आहे, त्यांचं वर्चस्व आहे. परंतु महाविहार बुद्धगया येथील महाविहारावर बौद्धांचे वर्चस्व नसून इतरांच्या हाती त्यांचे वर्चस्व गेले आहे. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांची जन्मभूमी असलेल्या बुद्धगया हे बौद्धांचे धार्मिक स्थळ बौद्धांच्या हाती का असू नयेत असा प्रश्न विचारत himayatnagar येथील बौद्ध महासभेचे पदाधिकारी व बौद्ध समाज बांधवांच्या वतीने थेट भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना हिमायतनगरच्या तहसीलदार पल्लवी टेमकर यांच्यामार्फत निवेदन देत बुद्धगया येथील बौद्धांचे धार्मिक स्थळ हे बौद्ध भिक्षूंच्या व बौद्ध समाजाच्या हाती देण्यात यावे अशी मागणी केली आहे. यावेळी भारतीय बौद्ध महासभा शाखा हिमायतनगरच्या वतीने उपासक व उपासकांची रॅली कार्यालयावर धडकली. तसेच महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे, बुद्धगया हे धार्मिक स्थळ बौद्धांच्या हाती दिलेच पाहिजे, जय भीम, भगवान गौतम बुद्धांचा विजय असो अशा घोषणाने तहसील कार्यालय दणाणले. जगभरातील व देशातील सर्व बौद्ध बांधवांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला असून या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांचे ब्राह्मणीकरण केले जात असून यामुळे समस्त बौद्ध धर्मियांच्या भावना दुखवण्याचे काम या ठिकाणी सुरू आहे. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी सर्व बौद्ध समाज व बौद्ध भिक्षू उपोषणात बसले असून आपण त्वरित विचार आणि भावनेचा आदर करून एकोणीसशे एकोणपन्नासच्या व्यवस्थापन ऍक्ट दुरुस्त करावा व बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्त करण्यात यावे अशा प्रकारची मागणी भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखेच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी भारतीय बौद्ध महासभा शाखा हिमायतनगरचे सर्व पदाधिकारी, बौद्ध उपासक उपासिका, तरुण तसेच बौद्ध भिक्षुक यांची प्रमुख उपस्थिती होती. महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्हसाठी विजय वाठोरे, himayatnagar.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मी अभिवादन करून मी माझे दोन शब्द सादर करतो. महाविहार बुद्धगया येथील महा महाबुद्ध विहार जो आहे हा एकोणीसशे एकोणपन्नासला जो अन्यायकारक कायदा केलेला आहे तो कायदा रद्द होऊन हे जे विहार आहे हे विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं अशी आमची मागणी आहे. आणि आपण जर बघितलं तर भारतामधील कुठलंही विहार, कुठलंही मंदिर, कुठलीही मस्जिद संबंधितांच्या ताब्यात असते, परंतु एकमेव त्याला अपवाद असा आहे की बुद्धगया येथील महाबोधी विहार हे विहार मात्र दुसऱ्यांच्या ताब्यात आहे. त्यासाठी त्यांच्या त्यांची मुक्ती व्हावी, त्यांच्यापासून आपल्याला सुटकारा मिळावा आणि हे बौद्ध विहार जे आहे हे बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात यावं अशी आमची मागणी आहे. भिक्खूच्या ताब्यात यावं अशी आमची मागणी आहे. तेव्हा आपल्या एम पी एलच्या एम पी एल न्यूजच्या माध्यमातून मी आपणास सांगू शि सांगू इच्छितो की हे जे विहार आहे हे विहार आमच्या ताब्यात यावं अशी मी विनंती करतो. जय भारत.
आवाज जरा मोठा घे. हां.
शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध परमपूज्य डॉक्टर आंबेडकर. आज दिनांक पाच सहा मार्च दोन हजार पंचवीस महाबोधी विहार मुक्ती आंदोलन आज बारा मा बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून चालू आहे. हे आंदोलन थांबणार नाही. जीव जरी आला तरी आम्ही हे लढा चालूच ठेवणार आहे. आणि एम एस टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द झालाच पाहिजे आणि आम्ही हाती घेतल्याशिवाय राहणार नाही. जरी आमचा जीव जरी गेला तरी चालेल. आणि हा पूर्ण महाराष्ट्र नाही, आंतरराष्ट्रीय आंदोलन चालू आहे.
हां.
दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी आम्ही himayatnagar तालुक्यातील बौद्ध उपासक या ठिकाणी तहसील himayatnagar या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
सर एक मिनिट धरा सर, मी जातो जरा असं व्हिडिओ घेतो, म्हणजे असं असं धरा.
आणि हे निवेदन यासाठी आहे की बी टी ॲक्ट म्हणजेच महाबोधी बौद्ध विहार ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नासचा जो आहे हा अतिशय अन्यायकारक आहे.
हां, मी जातो.
प्रत्येक धर्माचं जे काही विहार आहे, बौद्ध धर्माचं विहार त्या ठिकाणी बौद्धाचंच व्यवस्थापन असायला पाहिजे. जसं की मस्जिदमध्ये पूर्णपणे मुस्लिम समाजाचं, मुस्लिम धर्मियांचं व्यवस्थापन असते, गुरुद्वाऱ्यामध्ये शीख धर्मियांचं व्यवस्थापन असते पूर्णपणे. त्यानंतर जे ख्रिश्चन धर्माचं जे काही चर्च आहे त्या ठिकाणी ख्रिश्चन धर्माचं व्यवस्थापन असते. मग बौद्ध धर्मासाठीच वेगळा न्याय का? हे जे ब्राह्मण पंडित आहेत या ब्राह्मण पंडिताचं तिथं काहीच काम नाही. खरं तर विहार बौद्धांचा आहे, परंतु त्या ठिकाणी विदेशी डॉलर येतो आणि ही जर्सी गाय आहे. हे मंदिर म्हणजे त्यांच्यासाठी एक प्रकारची जर्सी गाय आहे. करोडो रुपये, अरबो रुपये त्या ठिकाणी येतात, याच्यावर डोळा ठेवून या ब्राह्मण पंडितांनी त्या ठिकाणी घुसखोरी केलेली आहे. म्हणून आम्ही आता स्वस्थ बसणार नाही. तालुका, जिल्हा, राज्य, देश पातळीवर तसेच आम्ही विदेश स्तरावर सुद्धा आमच्या जे काही हालचाली आहेत विदेश स्तरावरून सुद्धा भारतावर दबाव टाकण्यासाठी ही सगळी यंत्रणा आहे. आम्हाला कोणाचंच मागायचं नाही काही, फक्त आमच्या बौद्धांचं जे काही आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे, आमच्या बौद्धांचं जे बौद्ध विहार आहे हे पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, भिक्षूंच्या ताब्यात देण्यात यावं, एवढीच आमची रास्त मागणी आहे.
प्रथमतः शांतीचे अग्रदूत तथागत भगवान गौतम बुद्ध यांना पंचांग प्रणाम करून आज आम्ही भारतीय बौद्ध महासभा यांच्यातर्फे जे आमचं तथागत गौतम बुद्धाची जन्मभूमी आहे बुद्धगया, तिथे जे ब्राह्मणिझमनी जे कावा ठेवलेला आहे त्यानुसार हा ज्ञानप्राप्ती झालेलं जे जन्म हे आहे बुद्धगया, तिथे ब्राह्मणिझमचा कावा आहे.
ज्ञानप्राप्ती.
त्या ठिकाणी आमच्या बौद्ध भिक्खूंना आणि आमच्या बौद्ध समाजाला ते आमच्या ताब्यात देण्यात यावं याकरता जे व्यवस्थापन कायदा एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये जे आहे ते सुधारणा करण्यात यावी आणि आमच्या बौद्ध भिक्खूंच्या आणि बौद्ध धर्मियांच्या हक्कामध्ये असलेलं आमचं विहार महाबोधी विहार आमच्या ताब्यात देण्यात यावं याकरता आज आम्ही बुद्धिस्ट इंटरनॅशनल सोसायटी भारतीय बौद्ध महासभा भारतीय बौद्ध महासभा यांच्यातर्फे आज हे निवेदन देत आहोत. आणि त्याकरता प्रत्येक हिंदू धर्मियाचं जे मंदिर असतं ते त्यांच्या ताब्यात असतं, मुस्लिम धर्मियांची मस्जिद त्यांच्या ताब्यात असती, मुस्लिमांच्या ताब्यात असती आणि त्याचबरोबर शीख धर्मियांचा गुरुद्वारा जो असतो तो शीख धर्मियांच्या ताब्यात असतो आणि जैन धर्मियांचं जे ट्रस्ट असतं ते त्यांच्या ताब्यात असतं. त्याचप्रमाणे बौद्ध धर्मियांचं जे महाबोधी विहार आहे ते बौद्ध धर्मियांच्या ताब्यात का नसावं अशा पद्धतीचा प्रश्न आम्ही प्रशासनाला विचारत आहोत आणि प्रशासनाने त्याची दखल घेऊन आमचं महाबोधी विहार मुक्त करून देण्यात यावं अशी आम्ही त्यांना प्रशासनाला विनंती करत आहोत. जय भीम, जय बुद्ध. तथागत भगवान गौतम बुद्धाचा, तथागत भगवान गौतम बुद्धाचा, तथागत भगवान गौतम बुद्धाचा जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
बुद्धांना बोधी गया येथे बुद्धाचं ज्ञान प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे त्या ठिकाणी बुद्धगया येथे महाविहार आहे आणि त्या महाविहारामध्ये ब्राह्मणीकरण होत आहे, तिथं विकृतीकरण होत आहे, पिंडदान होत आहेत.
एकच मिनिट.
अनेक गोष्टी ज्या बुद्ध धर्माला बोधी बुद्धांना मान्य नाहीत त्या गोष्टी त्या ठिकाणी होत आहेत.
ते आम्हा सर्वांना बौद्धांना भिक्खूंना मान्य नाही आणि भिक्खूंना तेथे प्रवेश नाही, इतर लोक त्या ठिकाणी प्रवेश करत आहेत, हे सगळं नको आहे. करिता आम्ही आदरणीय तहसीलदार मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी ते स्वीकारलेलं आहे आणि आम्हाला त्याचं अवलोकन व्हावं लवकर ही विनंती आम्ही करीत आहोत.
यापुढे आपण कोणतं पाऊल उचलणार आहात?
आम्ही उपोषण, साखळी उपोषण करणार आहोत. साखळी उपोषण नाही झाले तर आमरण उपोषणास सुद्धा तयार आहोत,
अच्छा.
असं आमचं मत आहे. भारतीय बौद्ध महासभेचं.
तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत सर अजून?
आमच्या प्र प्रमुख मागण्या आहेत की पहिल्यांदा बौद्ध विहार भिक्खून भिक्षूंच्या ताब्यामध्ये दिलं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याच्यानंतर एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो कायदा रद्द झाला पाहिजे, ही आमची दुसरी मागणी आहे.
काही घोषणा द्या.
पंचशील ध्वजाचा.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम.
महाबोधी विहार मुक्त झालाच पाहिजे. महाबोधी विहार मुक्त झालाच पाहिजे. महाबोधी विहार मुक्त.